बुलबुलीत झालंय सगळीकडं, पाय घसरतात. तिकडे पण बुलबुलीत आहे. बघा नाचणी. मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 10. पाऊस सुरूच आहे. सकाळी 7 वाजता मुसळधार पाऊस पडला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ चोगले, स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. 10:30ची बस आहे, guhagarला जातोय क्लासला. सो 12चा क्लास असणार आहे, लवकर जातोय कारण प्रॅक्टिससुद्धा करायची. पाऊस चालूच आहे. खाली पाण्याचा आवाज बघा जोरात येतोय. इकडं रस्त्याच्याच या उजव्या साईडला एक परा आहे, तिकडून येतो. हा दुसरा परा आहे, तिकडे पण एक परा आहे असोबीत. हा बघा, इकडनं समोरनं बघताय ना, इकडनं कुठनं तरी वरनं पाणी येतो डोंगरातून आणि इकडं खाली जातो. त्या विहिरीच्या बाजूचा पर्याय आहे ना, तिकडं पाऊस चालूच आहे, रिमझिम थांबतच नाही. मित्रांनो, काल आषाढी एकादशी होती, सो कालसुद्धा ब्लॉग केला. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेलच की वेदांताचा बड्डे सेलिब्रेट करून आपण सोबत गप्पा पण मारल्या, खूप गप्पा गोष्टी केल्या आणि नंतर गावात जरा फिरलो. आणि पाऊससुद्धा काल ये जा पावसाची होती, त्यामुळे व्हिडिओ काही केलीच नाही जास्त. आणि आषाढी एकादशीचा उपवास आज सुटणार आहे, तर आज मी दुपारी तुम्हाला दाखवणार आहे की घरी आज काय काय आहे, काय बेत असणार आहे जेवणाचा, कारण आज उपवास सुटणार आहे एकादशीचा. मित्रांनो, आपण माळावरती पोचलो आता. तिकडे समोर देऊळ आहे, आता माळावर आलो तसा पावसाचा काळोख कमी झालाय, उजेड आलाय बघा जरा. तिकडं त्या साईडला ऊन आहे आणि समोर बघताय शाळा. मित्रांनो, गावात खूप ठिकाणं आहेत फिरण्यासाठी, निसर्गरम्य वगैरे. तर मित्रांनो, माझं गाव रानवी आहे, गुहागरमध्येच आहे माझं गाव. सो मागच्या वेळेला बरेच जण कमेंट्समध्ये विचारत होते की तुझं गाव कोणतं, तर माझं गाव रानवी आहे guhagar तालुक्यामध्ये. जर तुम्हालासुद्धा घरी बसून गाव फिरायचं असेल, गावचं दर्शन घ्यायचं असेल तर इंस्टाग्रामवर आपलं पेज आहे गाव रानवी म्हणून. सो त्या पेजला नक्की फॉलो करा. आपलंच पेज आहे गाव रानवी या नावाने, नक्की बघा आणि फॉलो करा. आलो आहोत मेन रोडवर आपण आणि इकडे समोर बघताय तुम्ही कसलं तरी काम चालू आहे, रेल्वे स्टेशनसारखं वाटतंय. मित्रांनो, आपलं इंस्टाग्रामवर पेज आहे, तर त्या पेजला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या 2 वर्षात तुम्हाला त्या पेजवर गावातील बरेच फोटोज, व्हिडिओज असतील, स्टोरीज असतील, तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्ही नक्की व्हिजिट करून फॉलो करा. मित्रांनो, स्टॉपवर आलेलो आहे. पावसान काळोख केला नाही परत, थांबा हां जरा पावसान परत काळोख केला. इकडं बघा, हा मित्र भेटला आपल्याला dabholचा, परिमळ.
Hi guys,
hi guys, हा कुठं जातोयस?
कॉलेजला चाललोय. येता का सगळ्यांनी?
कॉलेजला येता का? बघा इकडं चाललोय बसायला. पहिले इथं बसायचं आम्ही. हे बघा इकडनं लाल परी आली, पांढरी परी आहे ही, पण लाल परी, आपण लाल परी बोलू. guhagar कातलवाडी अंजनवेल. ती कितीला येईल आता जाऊन?
अरे ही आपली येईल बा आता झोपाव.
धोपावे. गर्दी आहे गर्दी, बसायला जागा भेटू दे. काय किती वाजता, कितीच्या बसने आलास तिकडून?
आता चाललोय जायला, 8:15ला आलोय. कधीपासून येऊन बसलोय, एक गाडी नाही इथं.
तुला कुठं जातो की नाही मग dabholला?
ए बास काय dabholला किती पोवायला बघा. एक दिवस ये रे भाई, सुकून आहे, सुकून पोवायचा.
भरलाय हा भरलाय, जा पाय ठेवून बघ आतमध्ये. शूज घातलेस.
तूच घातले भावा नको.
इकडं बाण पडला तो गेल्या वर्षीच.
अरे मेलो तो काय जो जाम पितलोय, सकाळपासून येऊन उभा आहे मी तो प्र जाम थंडीने गारटलोय.
येतोस कशाला एवढा लवकर मग?
काय करणार प्रा, काय सांगून तुला आता.
हा बघ एकटाच कोल्हा वाटला, कुत्रा आहे.
कधी बसेल, गर्दी वाढतच जाते. बसायला जागा भेटेल ना बसमध्ये? Window seat.
Window.
यो यो, ए बाजूला घे, गाडी आहे, गाडी आहे, गाडी
थांब मी या. अरे पळतो.
घे, उचलून घे त्याला, ने dabholला ने तुझ्या घरी. अबो दुसरा आला
अरे वा भाई, भाई इधर का ए बी.
बडीच. तर मित्रांनो, रोजचा दौरा आहे माझा हा, रानवी ते guhagar, guhagar ते रानवी. सो STनेच प्रवास करतो मी रोज. काल आषाढी निमित्ताने सुट्टी होती, सो क्लासला गेलो नाही काल, आणि सुट्टीच होती क्लासला, जायचा प्रश्न येतच नाही. आणि आता आणि आज पाऊस आहे आणि आज बघा सुट्टी नाही. हा पाऊस पण वेगळाच आहे, सुट्टीच्या दिवशी येत नाही. आणि ज्या ही बघा लाल परी येते समोरनं, दाखवतो. आली रे बस, ए बस आली. भरपूर टायमापासून थांबलायस ना.
ए भावा, बस आलेली आहे आता. आता आम्ही जात आहे बसच्या इथं.
आली आली लाल परी आली.
आहे ती मोबाईल.
तळी अंजनवेल guhagar. चला मित्रांनो, डायरेक्ट बसमध्ये भेटू.
चला मित्रांनो, मी आता निघालो आहे. थोडा माझं काम आहे माझं, त्यामुळे मी चाललो आहे. चला बाय बाय Saurabh Chogale, bye bye.
आता मग कितीच्या बसनी?
मी आता चाललो आहे. काही पुन्हा आपण नंतर भेटू.
हा.
तर मित्रांनो, 15 मिनिटामध्ये guhagarला आलेलो आहे. guhagarला सुद्धा पाऊस चालू आहे आणि इकडं बघताय, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की डेपोचं काम चालू होतं आणि आता डेपोचं काम झालेलं आहे. म्हणजे तिकडचा पॅसेज राहिलेला आहे तो भाग आणि झालेला आहे. पण बघा भारी कॉन्क्रीटचा मस्त केला आहे आता प्लेन एकदम. बघा पूर्ण आता पहिले खड्डे होते डेपोत भरपूर आणि आता पूर्ण सपाट सपाट केलंय सपाट. इकडे एक लाल परी उभी. आता मोठा वाटतो तसा डेपो, नवीन बांधलाय ना. चला जाऊया क्लासला. तर मंडळी आता क्लासला जातोय, आता डायरेक्ट क्लास सुटल्यानंतर भेटू. तर चला मित्रांनो, आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि आता क्लासवरून सुटलो. आता जरा काहीतरी नाश्ता करूया आणि घरी जाऊया. चला मग. स्टँडवर गर्दी बघताय, 1 वाजलाय दुपारचा. शाळा कॉलेजच्या पोरांची गर्दी आहे. तर मित्रांनो आता घरी आलो आणि बाहेर पाऊस तर पडतोयच तसाच, खूप येतो जातोय पाऊस, मुसळधारमध्येच पडतो तर पाऊसमध्येच जातो, मध्येच ऊन पाऊससुद्धा असतो. सो आता चालू घरी. बस आज खूप लेट झाली बस, आणि शाळा कॉलेजच्या पोरांची गर्दी सुटून होती डेपोतसुद्धा आणि बसमध्ये सुद्धा. तर मित्रांनो काल आषाढी एकादशी होती आणि त्या आषाढी एकादशीचा उपवास आज सोडणार आहोत. आज द्वादशी आहे. सो आता दुपारी मी जेवायला बसलो आहे. इकडे दुपारच्या जेवणात बघा काय काय आहे. भात, डाळ आहे, खीर आहे मस्तपैकी दुधाची गरमागरम. इकडे कांदा भजी आहेत, वाटाण्याची भाजी आहे, लाल माठ आहे आणि चपाती आहे. मस्त पूर्ण बघा एकदम भारी वाटतंय ताट. तर जेवूया. बघा आला परत पाऊस मुसळधार आला, जोरात आला, आला आला आला, वारा आला आला, जोरातच आला, एक नंबर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरची व्हिडिओ सर्वप्रथम पोहोचेल नोटिफिकेशनच्या माध्यमातून. सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.